कधी कोणाचं तिकीट कट होतं, कधी कोणाला तिकीट दिलं जाईल ते सांगता येत नाही. मोठ्या मोठ्या नेत्यांचे तिकीट कट केली जातात.
सध्या उल्हासनगर फायरिंग प्रकरण चांगलंच गाजतंय. जमिनीच्या वादावरून हा प्रकार घडला असला तरी याला राजकीय वादाची देखील मोठी किनार आहे, ही गोष्ट लपून राहिलेली नाहीये. सलग 3 वेळा निवडून आलेल्या आमदार गायकवाड यांच्या कल्याण पूर्वेत अनेकदा राजकीय फटाके फुटले, आरोप प्रत्यारोप झालेत. कल्याण पूर्वेच्या संभाव्य उमेदवारीवरूनही अनेक चर्चा रंगू लागल्या होत्या. 5 जानेवारीला ganpat gaikwad यांनी लोकमतला मुलाखत दिली होती. यावेळी त्यांनी संभाव्य उमेदवारीबाबत आपलं स्पष्ट मत मांडलं होतं. भाजपात काहीही होऊ शकतं, कोणालाही तिकीट दिलं जाऊ शकतं. आजही मी माझ्या तिकिटाबाबत कन्फर्म सांगू शकत नाही, पण वेळ आल्यावर मी वैयक्तिक निर्णय घेईल, असंही ते या मुलाखतीमध्ये म्हणालेले. त्यामुळे कुठेतरी तिकीट, संभाव्य उमेदवारी आणि राजकीय हालचाली या गोष्टींची कुणकुण आमदार गायकवाड यांना आधीच लागली होती का, असा प्रश्न निर्माण होतोय. पाहुयात फायरिंगची घटना घडण्यापूर्वी अवघ्या काही दिवस आधी या मुलाखतीमध्ये आमदारांनी नेमकं काय मत मांडलं होतं.
आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण जर बघितलं असेल तर कधी कोणाचं तिकीट कट होतं, कधी कोणाला तिकीट दिलं जाईल ते सांगता येत नाही. पण भारतीय जनता पक्षाचा जोही उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या सोबत भारतीय जनता पक्ष हा भक्कमपणे उभा असेल.
ते उमेदवार तुम्ही पुन्हा असू शकतात असं तुम्हाला म्हणजे काय नेमकं म्हणायचंय?
भारतीय जनता पक्षामध्ये कोणी चॅलेंज करू नये. मोठ्या मोठ्या नेत्यांचे तिकीट कट केली जातात. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये कोण उमेदवार असेल ते वेगळ्यावरती पक्षश्रेष्ठी ठरवतात. कारण की ज्याचं काम चांगलं असेल, जो काम चांगलं करत असेल, जनतेची सेवा करत असेल, या सर्व गोष्टींचा रोखा जोखा करून भारतीय जनता पक्ष तिकीट देत असते. त्याच्यामुळं तिथे कोणी दावा करू शकत नाही. भारतीय जनता पक्ष सर्व कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जे चांगले कामं करतात त्यांना चान्स भेटतो.
या संदर्भात मला अजून पुढे विचारायचं आहे. तुम्ही सांगितलं की जो उमेदवार चांगलं काम करतो, मात्र कल्याण पूर्वेमध्ये भाजपचा एक प्रबळ उमेदवार म्हणून आपल्याकडेच बघितलं जात आहे.
जनता माझ्याकडे बघते, त्याच्यामुळे पक्षसुद्धा माझा विचार करेल. पण आज मी ठामपणे सांगू शकत नाही की कोणाला तिकीट देतील. कारण आपण जर बघितलं असेल तर MPचं मध्य प्रदेशमध्ये निवडणुका झाल्या, मोठमोठ्या नेत्यांचे उमेदवार कट केले होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा म्हणजे मोठमोठ्या नेत्यांचे तिकीटं कट झाली. त्याच्यामुळे पक्ष वेगळ्यावरती चांगला निर्णय घेत असतो आणि जे पक्ष निर्णय घेईन त्या निर्णयाच्या सोबत आम्ही असू.
तुम्ही स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मात्र भविष्यामध्ये राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतं असं अनेक उदाहरणामधून समोर आलेलं आहे. पण कल्याण पूर्वेची जी उमेदवारी आहे ती समजा भारतीय जनता पक्षाला मिळाली नाही तर दुसऱ्या पक्षाला मिळाली तर त्या उमेदवाराला आपला पाठिंबा असणार का?
नाही, दुसऱ्या उमेदवाराला जर दुसऱ्या पक्षाला गेल्याच्या नंतर माझे वैयक्तिक निर्णय त्यावेळेला मी वैयक्तिक.